बघता namaskaar maharashtra आणि बुलेटिनमध्ये आताची एक मोठी बातमी बघूयात. kedarnath धामकडे जाणाऱ्या आर्यन एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झालेला आहे आणि ज्यामध्ये 7 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. हे हेलिकॉप्टर dehradun वरून kedarnath कडे जात असताना gaurikund आणि trijuginarayan यांच्या दरम्यान जंगलामध्ये हे helicopter crash झालं. अपघाताच्या नंतर रेस्क्यू पथक तातडीनं घटनास्थळी रवाना झालेलं आहे. सध्या बचाव कार्य सुद्धा सुरू आहे. खराब हवामानामुळे तसंच क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी असल्यामुळे या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान chardham मध्ये जाणाऱ्या सर्व हेलिकॉप्टर्सवरती आता बंदी घालण्यात आली आहे. मृतदेहांची ओळख पटवण्यामध्ये अडचणी येत असल्यामुळे डीएनए चाचणी केली जाणार आहे.
तो यह पहला अवसर है कि जब इतने बड़े स्तर पर लगातार हेली दुर्घटनाएं की घटनाएं हो रही हैं। हमने लगातार इसको लेकर सवाल उठाए भी हैं, क्योंकि हेली कंपनियों पर किसी भी तरह की कोई नकेल नहीं है, न कोई ऐसी नियमावली है। संख्या से अधिक, क्षमता से अधिक यात्रियों को ये लेके जा रहे हैं। जिस तरह की ये नियमों की, मानकों की अनदेखी करके ये हेली ऑपरेटर्स सेवाएं दे रहे हैं, उसी का नतीजा ये है और ज़रूरी इस बात की है कि सरकार को यात्रियों की सुरक्षा को लेकर ठोस कदम उठाने होंगे। हमारी सरकार से मांग है कि जितने भी हेली ऑपरेटर्स इस समय सेवाएं दे रहे हैं, तत्काल रोक लगाई जाए और उच्च स्तरीय जांच की जाए।
तर ही काही दृश्य आपण बघतोय. kedarnath धामकडे जाणाऱ्या हेलिकॉप्टरची दुर्घटना झालेली आहे.
त्यांचं ऑडिओ व्हिज्युअल आपल्याला ह्या स्क्रीनवर.
तिथली ही दृश्य आहेत. आर्यन एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झालेला आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे आणि ही जी टीम आहे ती सुद्धा दाखल झाली आहे. आतापर्यंत 7 जणांचा या हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अर्थातच हेलिकॉप्टरची दुर्घटना घडल्यामुळे आता इथल्याही मृतदेहांची ओळख पटवणं काहीसं कठीण झालंय. दरम्यान kedarnathच्या हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रामधल्या 3 जणांचा मृत्यू झालाय.